रायगड जिल्हा सरकारी रुग्णालयातील काही दिवसांपासून बंद पडलेल्या कार्डियाक मशीनला अखेर नवी बॅटरी मिळाली असून ही बॅटरी भाजपच्या वतीनं बसवण्यात आली. त्यामुळे तातडीच्या हृदयविकाराच्या रुग्णांवर उपचार सुरू ठेवण्यात मोठी मदत होणार आहे. यावेळी ॲडिशनल सिव्हिल सर्जन शीतल, भाजपचे नेते ॲडव्होकेट आस्वाद पाटील, ॲडव्होकेट महेश मोहिते, ॲडव्होकेट मोहन ओव्हाळ, युवा तालुकाध्यक्ष रोशन भगत तसेच भाजपचे अन्य पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. कार्डियाक मशीन सुरू करण्याबरोबरच रुग्णालयातील इतर तांत्रिक अडचणी, बंद पडलेली यंत्रसामग्री तसंच रुग्णसेवेतील अडथळे या सगळ्या मुद्द्यांची माहिती भाजप पदाधिकाऱ्यांनी जिल्हा सिव्हिल सर्जन यांच्याशी संपर्क केल्याची माहिती भाजपचे जिल्हा सरचिटणीस ॲडव्होकेट महेश मोहिते यांनी दिली. याशिवाय रुग्णसेवेशी संबंधित अन्य समस्या यावर चर्चा करण्यासाठी मंगळवारी सिव्हिल सर्जन आणि संबंधित अधिकाऱ्यांसोबत बैठक घेऊन चर्चा करणार असून यातून निश्चितच मार्ग निघेल. यासाठी सरकारची जी काही मदत लागेल ती सरकारपर्यंत पोहोचवून प्रश्न मार्गी लावण्याचा आमचा प्रयत्न राहील, असंही मोहिते यांनी म्हटलंय.
मी, आमचे सन्माननीय नेते आस्वादजी पाटील आणि आमचे सगळे पदाधिकारी यांनी भेट दिली. जिल्हा रुग्णालयात असलेले वेगवेगळ्या प्रश्नांसंबंधी थेटपणाने जे रुग्ण आहेत त्यांच्याशी चर्चा केली आणि इथली दुरावस्था असेल आणि वेगवेगळे प्रश्न असतील ते समजून घेतले. एका ॲम्ब्युलन्समध्ये जी काही कार्डियक मशीन आहे ती मशीन ऑपरेट करणारी बॅटरी जी आहे ती बंद पडली होती, ती सुद्धा आज आम्ही भाजपच्या वतीने त्या ठिकाणी ॲम्ब्युलन्सला लावून टाकली आहे. परंतु वेगवेगळे प्रश्न प्रलंबित आहेत. आम्ही आत्ताच सी एस जे सिव्हिल सर्जन आहेत त्यांच्याशी बोललो, त्यांना सांगितलं की या विषयांची एक यादी तयार करून त्या विषयामध्ये काय मार्ग काढला पाहिजे, काय नक्की प्रश्न आहेत, लोकांना रुग्णांना या ठिकाणी भेडसावणाऱ्या ज्या विषयामध्ये आपल्याला तातडीने लक्ष घातले पाहिजे असे नक्की विषय कोणते. मला तर वाटतं की सगळ्याच विषयांमध्ये लक्ष घातलं पाहिजे, पण प्रायोरिटीने जे विषय असतील ते सोडवण्यासंबंधी मंगळवारी सिव्हिल सर्जन असतील, त्यांचा पूर्ण स्टाफ असेल आणि इथले जे काही मशीन्स बंद आहेत किंवा ज्या काही विषयांमध्ये टेक्निकल काही इश्यूज आहेत त्या सगळ्याच विषयांना घेऊन एकत्रितरित्या मार्ग काढण्यासंबंधी मंगळवारी बैठकीचं आयोजन केलेलं आहे. त्याच्यामुळे त्या बैठकीमध्ये निश्चितपणाने मार्ग निघेल आणि काय मदत लागली सरकार म्हणून तर निश्चितपणाने सरकारपर्यंत मी असेल, आस्वाद पाटील साहेब असतील, आमची सगळी टीम जी असेल ते जाऊन भेटून त्या प्रश्नांची सोडवणूक कशी करायची या संबंधीची चर्चा करू.
मला नाही घातलं.
डोनेट केली तीच बरोबर आहे, पण ते काय मेंटेनन्स नाही करणार ना.
मेंटेनन्स आपण कॉन्ट्रॅक्ट दिले, त्यांनी किती मशीन नेल्या आहेत, सगळ्याच नेल्या आहेत, मग तो कधी करून देणार ना? आपण मागे लागलो.
तू जा बाळा, पेशंटला थांबू नको.
काजू काजू
ए बाळा, पेशंटला थांबू नको, तू
हा
आमचाच एक ब्रदर आणि एक फिजिशियन, त्यांना याची जबाबदारी दिली आम्ही. आता आज बॅटरी लागल्याच्या नंतर काल काल संध्याकाळी लागली
लावली ना बॅटरी आता?
हां.
बॅटरी. ब्रदर गेला कॅम्पला.
आजच्या दिवस जाऊन येऊन उद्या तपासा.
शेठ, सियाम मशीन ऑपरेशन
काय माहिती आहे का?
मॅडम ऐका, जर चालू नसेल तर इथे कळवा आणि आम्ही
या मशीन पण दिली आपण.
साहेब, प्रत्येक वेळेला सीएम सियाम मशीन बंद होऊन ऑपरेशन रखडतात.
तुम्हाला ताबडतोब करून देऊ.
कितीतरी पेशंट.
सीएमचा थोडा मेजर प्रॉब्लेम चाललाय आणि टीम राहते ते ठाण्यावर.
मॅडम, सिंपल काम आहे, ऐका. तुमचे सी एस कुठे आहेत बघा.
आणि काल शेठ सांगितलं.
नाही, पण काय माहिती आहे का, आपण याच्यातनं मार्ग काढला पाहिजे ना.
तुम्हाला वर्षाला किती पैसे लागतात? तुम्हाला पैसे आले असतील ना, ते मेंटेनन्सचे पैसे असतील ना आपल्याकडे?
पैसे नाही आहेत साहेब, आता सगळं ते एओई कडे गेलेलं आहे.
मग आम्ही इथून देतो तुम्हाला. हा,
मॅडम, परत
एओई नावाच्या एका
आपण देऊ ना त्याच्यात
आणि आपण इथून देऊ, जिल्हा नियोजनमधून देऊ.
संस्थेला दिलंय.
जिल्हा नियोजन तुम्हाला.
मॅडम, परत डॉक्टर काय सांगतात?
तुम्ही सांगा, आम्ही काय तुम्हाला तक्रार करत नाही, प्रश्न सोडवण्यासाठीच आम्ही आलो.
ओपीडी वाले,
बरोबर आहे.
तुम्हाला बाबा
ओपीडी वाले डॉक्टर
काय माहिती आहे का, प्रश्न सोडवला तर बिझी होणार म्हणून नाही प्रोव्हाइड
वर्षाला मॅडम काय तुम्ही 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 वर्षाला वर्षाला बाबा आपल्याला दहा लाख रुपये, बरोबर ना?
नाही नाही, तसं नाही. आपल्याकडे जेवढा लाभ होईल तेवढं चांगलं आहे. सेवा पाहिजे.
नाही, परत मॅडम, डॉक्टर ओपीडी वाले डायरेक्ट पेशंटला सांगतात मुंबईला न्या.
एओई कडून ते दुरुस्ती केली करायचं, म्हणजे ते स्टेट कडूनच ते त्यांना कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे आणि इथे एओईचा एकच इंजिनियर अख्ख्या जिल्ह्यासाठी.
मग प्रायव्हेट कार्डियाक ज्याची परिस्थिती नाही तो जाऊच शकत नाही.
नाही नाही, पण इंजिनियरचं त्याचं काम आहे. त्यांनी काय केलं, तो काय एकटा नाहीये, त्याची टीम असणार, त्यांनी करून घेतलं पाहिजे आणि प्रोव्हाइड केली पाहिजे सर्व्हिस.
आम्ही त्यांचा हे पण आहे, आम्ही ठाण्याच्याही इंजिनियरशी कंटिन्युअस संपर्कात असतो.
तुम्ही त्याला झापलं पाहिजे, नाही तर आम्ही त्याला बघतो बरोबर काय करायचं.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.